बाग अख्ख्या नागपूरनं बघितलं तुम्हाला. हा, थांब भैया जरा.
उद्या जो महामोर्चा निघणार आहे संविधान बचाव समिती, या मोर्चाला विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाकार समिती शहर व जिल्हा सर्व कलाकार यांच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतोय आणि सर्व जनतेला, सर्व समाज बांधवांना आणि सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त संख्येनं या संविधान बचाव रॅलीत सामील व्हावं. जय भीम, नमो बुद्धाय.
सोलापूर शहरामध्ये उद्या संविधान बचाव हा मोर्चा असा विराट स्वरूपाचा निघणार आहे. तमाम सोलापूर शहरातल्या व जिल्ह्यातल्या लोकांना आवाहन करतो की संविधान बचाव या समितीने उद्या मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. त्या क्रांतिकारक निर्णयामध्ये उद्या आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानपासून चालत निघणार आहे. ते पूनम गेटपर आपल्याला चालत यायचं आहे. अशा भव्य मोर्चामध्ये आपण सोलापूर शहरातल्या व जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी उपस्थित राहावं व या देशाला वाचवावं. काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, वंचित असेल, सर्व पक्षाला आपण विनंती करतोय की आपला आवाज हे जनतेचा आवाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, त्यावेळी संविधान जपण्यासाठी, ते पूजण्यासाठी, ते संघटित ठेवण्यासाठी आपण उद्या सर्वजण एकत्र येणं काळाची गरज आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.